Maharashtra राज्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी तसेच केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी 7 जुलै रोजी SHEGAON येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रीचे दर्शन घेतले. अकोला येथे आयोजित पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या कार्यक्रमानिमित्त राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे अकोला येथे आल्यानंतर अकोला येथून श्री संत गजानन महाराजांच्या SHEGAON येथील मंदिरात जाऊन दर्शन घेतले. उपरोक्त राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी मान्यवरांचे अकोला येथून रस्ता मार्गाने शासकीय वाहनाने SHEGAON येथे दुपारी 4 वाजेदरम्यान श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरात आगमन झाले. श्रीच्या मंदिर परिसरामध्ये राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या मान्यवरांचे श्री संत गजानन महाराज संस्थानचे व्यवस्थापकीय विश्वस्त निळकंठ पाटील यांनी स्वागत केले. यावेळी राज्यपाल आणि केंद्रीय मंत्री यांनी श्रीच्या समाधीचे, राम मंदिराचे आणि श्रीच्या शयनगृहात जाऊन गादीचे दर्शन घेऊन मंदिर परिसराची पाहणी केली. यावेळी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मंदिर प्रशासनाच्या उत्कृष्ट स्वच्छता आणि नियोजनबद्ध भक्तांच्या सेवेकरिता असलेल्या कार्याची प्रशंसा करून निळकंठ पाटील आणि इतर विश्वस्तांचे कौतुक केले. यावेळी श्री संत गजानन महाराज संस्थानच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध सेवा कार्याबाबत माहिती दिली. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे तसेच विविध खात्याचे अधिकारी, जिल्हाधिकारी, अमरावती विभागाचे महसूल आयुक्त, पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच भारतीय जनता पक्षाचे स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना SHEGAON शहर भाजपाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, माजी नगरसेवक अरुण चांडक यांच्यासह विविध संघटनाचे पदाधिकारी यांनी SHEGAON शहराबाबत निवेदन दिले. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या दौऱ्याला बघता पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण SHEGAON शहराकडे पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. श्रीच्या दर्शनानंतर राज्यपाल आणि केंद्रीय मंत्री अकोल्याकडे शासकीय वाहनाने रवाना झाले. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.